नमस्कार, Swamini aari creation मध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. जसं की आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलेलं बेसिक चेन स्टिच कशी करायची आणि तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक सेव्ह केलेली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तसेच आज आपण पाहणार आहोत डबल चेन स्टिच कशी करायची. तर डबल चेन स्टिचसाठी मी लाईन ड्रॉ केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तसंच तुम्हाला पण लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे प्रॅक्टिस करते वेळेस आपल्याला कुठली अडचण येत नाही. चला तर आपण स्टार्ट करूया. प्रथम आपल्याला धागा वर काढून घ्यायचा आहे निडलच्या पॉईंटने. तर आपण धागा वर काढून घेतला आहे आणि आपल्याला एक चेन स्टिच करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण चेन स्टिच कर करत आहोत. डबल बेसिक चेन स्टिचचा वापर आपल्याला जास्तीत जास्त करायचा असतो जेव्हा आपण ब्लाऊज तयार करण्यासाठी गळ्याला आणि हाताला मार्किंग करतो त्यासाठी. म्हणजे जेव्हा आपण आरीवर्कचा ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेस आपल्याला शिलाई मारण्यास काही अडचण येत नाही. तुम्ही पाहू शकता आपली एक चेन स्टिच झालेली आहे. आता त्याच्याच बाजूला आपल्याला दुसरी चेन स्टिच करायची आहे. त्याच्याच नंतर बाजूने धागा घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहताय अगदी जवळच मी त्याची स्टिच चालू केली आहे. तर अशा प्रकारे आपली डबल चेन स्टिच झालेली आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि लवकरच घेऊन येणार आहे मी पुढचा व्हिडिओ. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.